Wow, yummy.
<laughs> तर प्रतिभाने जो चीक आणला होता त्याचा अर्धा खरवस तेव्हा केलेला, त्या होत्या तेव्हा, आणि आता अर्धा केलाय आणि गरम आहे तो अजून, पण आरूला धीर नाही धरू होते. आरूचं चाललंय मला लगेच दे. जाळी किती सुंदर पडली आहे बघा त्याला. आता फक्त बेडरूम राहिला, पण बेडरूममध्ये कसं आहे ना, खूप म्हणजे फर्निचर पण आहे, बेड वगैरे त्यांनी सगळं म्हणजे पॅक झालेलं आहे, तर ते सगळं आता हलवता तर येणार नाही, कारण की दरवेळेस कधी पण साफसफाई करताना मला. गुड मॉर्निंग करा आधी सगळ्यांना.
ऐसा क्यों हो गया है? इतना बड़ा हो गया है फिर भी कोई काम धंधा नहीं करता।
आरू गुड मॉर्निंग.
दिन भर घर में बंद रहता है और अजीब सी चीजें बनाता रहता है।
सांडवू नको आदुडे.
ये भी घर में पड़े पड़े बर्बाद हो जाएगा।
गुड मॉर्निंग. आदू आदूच्या हाताने खायला शिकलाय आता. Thank you नाही, गुड मॉर्निंग.
एक दिन मेरे काम को सभी लोग सलाम करेंगे।
टी व्ही बघण्यात मग्न आहेत दोघं पण सकाळ सकाळ सिंचन.
उस दिन सब सिर्फ मेरी तारीफ करेंगे और मुझे दौलत और शोहरत मिलेगी।
हो ना आरू? हम्म. तर चला आज साफसफाई वगैरे करायची आहे. तर आता चाललाय नाश्ता आमचा आणि टी व्हीचा आवाज खूप केलाय आरूनी.
लेकिन किक तो तुमने मारी थी ना शिनचैन? अरे मैंने नहीं, ये तो मेरी कमर ने किक मारी थी। ओए नहीं कमर, तूने बॉल को किक क्यों मारी है?
साफसफाई करायची आहे आज, बघू कशाबद्दल काय वगैरे ते सगळं नंतर शेअर करेल तुमच्यासोबत.
ओए नहीं नहीं, सॉरी, मैंने जानबूझकर किक नहीं मारी, प्लीज मुझे माफ कर दो।
थोड्या जाळ्या वगैरे झटकणार आहे फक्त घरातल्या, आणि मग भांडी जमलं तर आज घासेल, नाही तर मग उद्या वगैरे. व्हिडिओ कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मेरे नादान कमर, मैं तुम्हें माफ कर देता हूँ।
चला आता स्टँडला लावायचा होता मोबाईल, पण ना मी वर चढल्यानंतर माझ्या लक्षात आलं.
शिनचैन।
तर आता आधी आहे ना जाळ्या काढून घेते मी, आणि जाळ्या तसं म्हटलं तर काही नाहीच आहे कुठे, म्हणजे सगळं क्लीन आहे. कारण की वरच्यावर कसं होतं ना, झाडून वगैरे घेताना म्हटलं तरी थोडंसं साफ केलं जातं. इकडे इकडे थोडंसं आहे ना ह्याच्यावरती धूळ वगैरे बसली आहे, इकडे जी वरती ठेवलेली भांडी आहेत ना त्याच्यावरती फक्त, नाहीतर बाकी कुठे काही नाही आहे. आता बघू हे सगळं काढावं लागणार आहे. आणि काय होतं, साफसफाई करताना शूट करत बसायचं म्हटलं ना की मग खूप जास्त वेळ जातो त्यातच, त्यामुळे मग नाश्ता झाला आणि लगेचच जाळ्या झटकायला घेतल्यात. हॉल झालाय, आता किचनमधल्या झटकत होते तर म्हटलं फोन हाताशी होता फ्रीजवर, तेव्हा मग म्हटलं थोडंसं दाखवावं तुम्हाला फक्त. आणि भिंतींचं आहे ना काय असतं, ह्याच्यावर जाळ्या नसतात, पण आपण असं झाडू फिरवलं ना की त्या चककतात असं मला वाटतं, कारण की त्याच्यावर धूळ असते, त्यामुळे संपूर्ण भिंतीसुद्धा आहे ना अशा झाडून घ्यायच्या कधी पण. आणि स्टाईल वगैरे नंतर घासणार आहे, कारण की नेहमी काय होतं ना इथपर्यंत घासणं होतं असं, इथे खाली खालपासून भांडी आहेत किचनमध्ये अजून ह्याची नाश्त्याची, तर इथपर्यंत घासणं होतं, इथपर्यंत माझा हात पुरतोय, इथपर्यंत किंवा इथपर्यंत वगैरे, मग हे वरचं घासणं होत नाही. तर मग आता नंतर ना सगळं झालं की मग किचन घासताना वर चढून घासणार आहे आज. रोज रोज वरती चढून नाही घासत मी, खालनं जिथपर्यंत हात पुरेल तिथपर्यंतच घासत असते.
तर ठीक आहे, चला आता हे ना सगळं झालेलं आहे जवळपास. हॉल आणि किचन झालं आहे. आता फक्त बेडरूम राहिला, पण बेडरूममध्ये कसं आहे ना खूप म्हणजे फर्निचर पण आहे, बेड वगैरे त्यांनी सगळं म्हणजे पॅक झालेलं आहे. तर ते सगळं आता हलवता तर येणार नाही, कारण की दरवेळेस कधी पण साफसफाई करताना मला यांची मदत लागतेच. म्हणजे जेव्हा कधी मी साफसफाई करते त्यावेळेस किचन बेडरूम उरकायला, कारण की फर्निचर हलवायला लागतं आणि ते खूप जड आहे, त्यामुळे मला एकटीला जमत नाही. तर आता फक्त तिथल्या जाळ्या काढून घेणार, फर्निचर वगैरे काही हलवणार नाही, कारण की आता यांच्या पायामुळे यांना काही जमणार नाही आहे. तर तेवढं करून घेईल. आणि भांडी पण विचार करते की आजच घासून टाकेल, कारण की जास्त भांडी नाही आहेत, पण त्यातनं पण बघू कसं मुलांनी पण करून दिलं पाहिजे. त्यात आमच्याकडे एक पाहुणी पोर पण आलेली आहे आणि बघूया जसं जमेल तसं मग जेवढं होईल तेवढं आज करेल. बाहेरचा फॅन पुसून घेतलेला आहे, मागच्या आठवड्यातच पुसला होता पण आता परत पुसला. आता फक्त आतल्या जाळ्या झटकून फॅन पुसणार आणि मग बघूया जमलं तर भांडी पण घासून घेते आणि जे काय असेल ते पुढे तुमच्यासोबत शेअर करेल, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. गेली आहे ना लाईट, गेली अचानक. <laughs> आणि इकडे यांचं ऑफिसचं काम चालू आहे. आरू यांना खूप मदत करतोय हल्ली कामामध्ये, नंबर सांगायला वगैरे, परत ते काही ग्रीन वगैरे करून देतो. ह्यांनी बरंचसं काही त्याला शिकवलं एवढ्या चार आठ दिवसांमध्ये.
एफ फोर दाबायचं, एफ
हां, एफ फोर दाबायचं सांगतोय बघा. काय करायचं आरू?
एफ फोर इथे इथे
ते करायचं ना. <laughs> तो हळूहळू ट्रेन होणार आहे यांच्यासोबत. तर ठीक आहे, आता हे झाडायचं होतं पण आता यांचं काम चाललंय आणि थांब म्हणतात ते जरा, मग बघू आता बाहेरचं फक्त झाडून घेते.
पप्पा काय करतात ते?
आणि हा साफसफाई का करते ते सांगायचंच राहिलं तुम्हाला, आधी बसते जरा.
घर सगळं घाण येते समोर.
तर घर सगळं घाण आहे त्याच्यामुळं बोलतोय. ॲक्च्युली काय, ताईंची डिलिव्हरी झाली मागे, मी जसं की तुम्हाला सांगितलं. तर काल परवा त्यांना सव्वा महिना झाला आणि मग घर साफ करायला काढायचं होतं. कालच जाळ्या वगैरे झटकायच्या होत्या, पण ती पण आलेली. मग म्हटलं जाऊ दे नंतर बघूया. मग म्हटलं आज जाळ्या झटकून घेईन आणि जसं होईल तसं मग करेल, कारण की सव्वा महिना झाल्यावरती नॉर्मली संपूर्ण घर साफ करतात आणि मगच देवपूजा वगैरे, देवाचं सामान वगैरे बदलतात आणि मग देवपूजा करतात. तर आमच्याकडे तरी असं करतात, तुमच्याकडे काय पद्धत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. मग त्यामुळे म्हटलं आता साफसफाई करेल, देवाचं सामान मग एवढ्या दोन तीन दिवसांमध्ये बदलेल. आणि आज देवाला नैवेद्य पण करायचा होता, पौर्णिमा आहे तर खंडोबाला, पण अजून साफसफाईच झालेली नाही आहे, तर मग कसं करणार, त्यामुळे मग नाही केलं आहे. मग बघू एखाद्या रविवारी नैवेद्य दाखवेल देवाला. दोन्ही घरांमधल्या जाळ्या झटकून झाल्यानंतर मग म्हटलं आता जिने झटकून घ्यावेत. दरवाजे लावून घेतले आणि मग जिने झटकायला घेतले. जिन्यांमध्ये खूप जास्त धूळ येते उन्हाळ्यामुळे आणि जाळ्यासुद्धा खूप होतात, तरी आम्ही वरच्यावर साफ करत असतो. आणि नेहमी काय होतं, ताई असतात सोबत, त्यामुळे मग जास्त लोड नसतो.
त्या अर्ध मी अर्ध असं करून मग होतात कामं, पण यावेळेस त्या नाही आहेत, त्यामुळे मग थोडंसं लोड आल्यासारखं झालं, पण ठीक आहे. आणि मला का काय माहीत पण साफसफाई आवडते पहिल्यापासून करायला, त्यामुळे मग कंटाळा वगैरे येत नाही कामाचा. पण आत्ता हल्ली हल्ली होतं आहे असं ना की म्हणजे रोज कोण ना कोणी येतं यांना पाहायला, म्हणजे दिवसातनं एक जण म्हणा किंवा दोन तीन जणं असं कोण ना कोणी येत राहतं. आणि मग आलं की थोडंसं म्हणजे कामा काम ठेवावं लागतं आणि मग बसावं लागतं परत. तर त्यामुळे मग थोडंसं नाही का जे ठरवलेलं रुटीन असतं ते डिस्टर्ब होतं आणि मग ठरवलेली कामं थोडक्यात होत नाहीत. तर आजही तसंच झालं, भांडी घासन घासन म्हटले आणि शेवटी मग नंतर भांडी घासलीसुद्धा आणि नाहीसुद्धा असं काहीसं घडलेलं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल नक्की काय झालं, कोण आलं होतं नक्की, कोण पाहुणे आलेले आज यांना पाहायला, तर ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आता इथे समोर हे ताईंचं घर आहे आणि आता संपूर्ण जाळ्या झटकून घेणार आहे मी, इथल्यासुद्धा खालच्या जिन्याच्यासुद्धा आणि मग पार्किंगमधल्या, आणि मग त्यानंतर ना घरात गेल्यावरती तुमच्यासोबत बोलेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. अजूनही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की खूप मेहनत घेत असतो आम्हीसुद्धा, आम्हालासुद्धा म्हणजे मोठं यूट्यूबर व्हायचं असतं आणि खूप सारे कष्ट घेत असतो, परत खूप पेशन्स ठेवत असतो की एक ना एक दिवस सक्सेसफुल होऊ, एक ना एक दिवस आपलंसुद्धा चॅनल ग्रो करेल याच आशा ठेवून. तर त्यामुळे प्लीज जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, कारण की माझा वॉच टाईम बाकी आहे अजून एक हजार, तर त्यामुळे खरंच खूप गरज आहे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहण्याची. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला सांगत जा, कारण की काय होतं व्ह्यूज छान येतात काही वेळेस पण कमेंट येत नाही. तर थोडक्यात जर तुम्ही सांगितलं की असा नाही असा व्हिडिओ हवा आहे वगैरे, तर मी त्या पद्धतीने व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करेल, तर ते सुद्धा मला नक्की सांगत जा. आणि माझा आजचा व्हिडिओ जी पाहुणी मुलगी आलेली आमच्याकडे तिने शूट केलेला आहे, ती थोडीशी लाजरी आहे वगैरे, तर त्यामुळे ती म्हटली मला व्हिडिओमध्ये नको यायला, मी काय बोलू वगैरे असं, तर त्यामुळे मग तिला फारसं व्हिडिओत घेतलेलं नाही आहे. तर ठीक आहे, चला आता जाळ्या झटकून झाल्या ते आणि त्यानंतर ना पार्किंग वगैरे झाडून घेतलं, नंतर न धुणार आहे जिनेसुद्धा आणि पार्किंगसुद्धा. आता वरती जाणार आहे, तर भेटूया आपण वरती.
काय घरी आहे कशा
काय गं
डोक्यामध्ये गेलं माझ्या.
धूळ पडली असेल अगं. आता आंघोळ कर. आता जिने वगैरे झाडून आली आहे आणि चालू होतं.
लाईट नाही ना मग.
हां, लाईट नाही, हां लाईटच गेली आहे मग असं काय झाली काय नाही. तर जिने वगैरे झाडून आल्यानंतर वाटलं की तोंडाला बांधायला लागत होतं, खूप धुळीने त्रास व्हायला लागला. पण ठीक आहे, सवय आहे मला, म्हणजे नाही का आहे ह्याची, एवढं काय वाटत नाही. नाहीतर म्हणजे काहींना कसं त्रास होतो धुळीचा जास्त, पण मला एवढं काही नाही वाटत. आता झाडून वगैरे झालंय सगळं, जरा रिलॅक्स वाटतंय. जिने पुसायचे बाकी आहेत आणि काम सगळं बाकी आहे घरातलं अजून, फरशी कपडे वगैरे. बघू आता एक एक हळूहळू करून करेल. म्हटलं आता थोडा वेळ बसावं पाच दहा मिनटं आणि मग करावं. आणि हात ना खूप दुखतात, हात कंटिन्यू वर करून करून. पण साफसफाई मला का काय माहिती आवडते करायला पहिल्यापासूनच. साफसफाई करायचं म्हटलं की मला खूप उत्साह असतो. आणि आता भांडी, कारण की आता वाजले ते साडे दहा, तर आधी म्हटलं घरातलं सगळं काम आवरून घ्यावं आणि स्वयंपाक व्हायचा बाकी आहे, नाश्त्याला पोहे केलेले. तर मग म्हटलं आधी सगळं काम आवरते, आंघोळ करते, स्वयंपाक करते आणि जर म्हणजे एकच्या आतमध्ये सगळं माझं आवरलं तर मग भांडी घासायचा विचार करेल. कारण की कसं फक्त आपण असलं की काही नाही, मग थोडा लेट झाला जेवायला वगैरे तरी चालतं. पण ती पहिल्यांदाच आली आमच्याकडे आणि ती कधी आली नव्हती. आणि काय होतं व्हिडिओमध्ये घ्यायला पण तिला काही नाही, पण ती थोडीशी लाजते वगैरे आणि व्हिडिओत नको म्हणते, त्यामुळे मग तिला नाही घेतलं व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, आरू आणि अद्वैत आतमध्ये दोघे पण, हे पण आतमध्ये. आता पाणी पिणार आणि कपडे धुवून घेणार, भांडी जी नाश्त्याची आहेत ती घासणार, फरशी पुसणार, मग आंघोळ वगैरे करणार. आंघोळ उशिरा ह्यासाठी कारण की सगळी धूळ वगैरे पडते मग डोक्यामध्ये. आणि केस आज नाही धुणार आहे कारण की उद्या धुवल म्हटलं, म्हणजे कारण की उद्या कसं सगळंच होईल साफसफाई माझी करून. आणि मग दोन म्हणजे माझं कसं आहे की आज केस धुतले आणि लगेच उद्या पण धुतले ना की मला लगेच सर्दी वगैरे होते. तर त्यामुळे मग म्हटलं की आता उद्याच धुवेल, आता व्यवस्थित छान विंचरून घेते केस. आणि मग आंघोळ वगैरे आवरली की मग लवकर झालं जर असेल आणि माझ्यामध्ये स्टॅमिना असेल तर भांडी पण घासेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. हे परत परत सांगते यासाठी कारण की मी असं ऐकू नये, एका लाईक म एका लाईक मागे व्हिडिओ पाच जणांकडे रेकमेंड होतो आपला व्हिडिओ, यूट्यूब रेकमेंड करतं एका ह्याच्या मागे पाच जणांकडे. भाऊजींचा फोन येतोय, मी फोन घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
Wow, yummy.
<laughs> तर प्रतिभाने जो चीक आणला होता त्याचा अर्धा खरवस तेव्हा केलेला, त्या होत्या तेव्हा, आणि आता अर्धा केला आहे आणि गरम येतो अजून, पण आरूला धीर नाही धरू होते. आरूचं चाललंय मला लगेच दे. जाळी किती सुंदर पडली आहे बघा त्याला, मस्त झालं एकदम.
मला वाटलं तू
अरे
करणार.
छान झालं एकदम.
आणि हे मला
तर आता आरूला देते आणि थंड व्हायला ठेवते यांच्यासाठी. पण थंड होण्यासाठी पण लाईट नाही आहे, कारण की काय झालंय ना, खालचा फ्यूज गेलाय, त्यामुळे लाईट नाही आहे. आता इलेक्ट्रिशियन येईल त्यावेळेस बघेल आणि मग लाईट येईल. आणि मी विचार करते एवढा वेळ फक्त आमचीच लाईट कशी गेली आहे. अद्वैतची गडबड बघा काय चालली. काय करायचं, उभं राहायचं ना.
मम्मी तो त्याचं ते दे ना एक, तो त्याचं ते लायला.
आणि अजून काम बाकी आहे. कपडे झाली आहेत, भांडी घासून झाली आहेत, किचन धुवायचं आहे आणि भाकरी करायच्यात, भाजी पण करून घेतली आहे. काय चाललंय काय चाललंय? आणि खूप जास्त गरम झालंय आणि खूप कसं तरी असं चिडचिड सारखं व्हायला लागलंय.
दादा रडतोय.
तर आता मग आधी किचन क्लीन करून घेते. फरशी वगैरे सगळं झालेलं आहे माझं. भाकरी करायच्यात म्हणून मग किचन धुतला नाहीये, बाकी सगळं क्लीन करून झाले. आता पहिली आंघोळीला चालली, आता आंघोळ करणार आणि मग भाकरी करणार. भाकरी जरा उशिरा करणार कारण की मग जेवताना गरम गरम बऱ्या वाटतात. आणि आता आरूला मस्त चीक देणार आहे म्हणून आरू.
मम्मी ते तोटवाला दे ना.
आणि आरूला पिझ्झा खूप जास्त आवडतो म्हणून आरूसाठी हे टी शर्ट घेतलंय मी. हो ना आरू?
हा
हा, आरूला आवडला ना टी शर्ट?
हा मम्मी मला ते तोटच दे ना पाण्यात आहे ते.
आला अद्वैत पण. पाणी पण देऊ, अजून देऊ, देते.
ते त्याच्यात पाणी आहे ते. हा एक दे.
तर ठीक आहे, चालेल चला. आता आरूला देते आणि चिक थंड व्हायला ठेवते. येईलच लाईट आता इलेक्ट्रिशियन आल्यावरती, मग थंड पण होईल. चला पहिले आंघोळ करते आणि मग तुम्हाला भेटते, कारण की गरमीने खूप जास्त असं हे होतं, त्रास होतो आणि चिडचिड चिडचिड होते माझी खूप जास्त गरम झाल्यावर. तर आता सगळं आवरलंय, जेवणसुद्धा आवरले माझं, सगळं झालेलं आहे आता आणि निवांत बसली आहे. आता तीन वाजले ते, त्यामुळे मग आता जस्ट काम झाले, अजून जेवणाची भांडी बाकी आहेत. आता जेवून बसले तर मग जेवणाची भांडी वगैरे नंतर न घासेल. आणि विचार करत होते की आरूचा आणि आदूचं कपाट साफ करेल आज, कारण की काय त्यांचे कपडे खूप अशी उलथापालथ झाली आहे कपाटामध्ये त्यांच्या. सगळी दोघांची एकमेकांच्या कपड्यांमध्ये मिक्स झालेली आहेत, प्लस माझे आणि यांचीसुद्धा कपडे त्यांच्या कपाटात थोडीफार मिक्स झालेली आहेत, कारण की बहिणी आलेल्या आणि शक्यतो बरंचसं काम त्याच करायच्या. मग घड्या वगैरे घालून त्यांना माहीत नाही मग कोणती कुठे, म्हणून मग ते सगळे एकाच ठिकाणी ठेवायच्या, नंतर ना मग तू तुझं ठेव म्हणून. तर मग आता म्हटलं ते सुद्धा करून घेईन. बघू थोड्या वेळाने एक चार पाच वाजता कपाट आवरायला घेईन दोघांचं पण. आणि ही बाहेरचे कपडे जी काही वाळली होती ती आणून इथे घड्या का करून ठेवलेली आहेत. आता ती सुद्धा आत ठेवायची आहेत, पण म्हटलं आता हे काढणारच आहे तर मग तेव्हाच ते ठेवून देईल. आणि आरू गेलाय खाली, ती जी पाहुणी मुलगी आली आहे ती आज जाणार आहे, तर त्यामुळे आरू खाली गेलाय. आता मी पण जाते खाली. हे आणि अद्वैत दोघे पण झोपले ते मस्तपैकी.
बाबा हळू हळू चालवत होते, पाय काळी टेकवला आणि ऍक्टिव्हाला त्यांनी चपकून पाय आत गेला टाका.
आणि मग तो ऍक्टिवावाला थांबला का नाही आरू? हा आरू, त्या ऍक्टिवावाला दादा थांबला की नाही?
काय नाही.
नाही थांबला का? तर भांडी घासेल घासेल म्हणून शेवटी भांडी तर काय घासणं झालं नाही, अर्धी घासली आहेत, डबे बाकी आहेत अजून घासायचे, तर ते उद्या घासणार आहे. अद्वैतसाठी मी खाली बसले ना, अद्वैत खाली बसला मग आदुडी माझी. खूप जास्त गरम होते आता, फॅन बंद केला. फॅनच्या आवाजामुळे काय होतं व्हिडिओमध्ये म्हणजे आवाज एवढा व्यवस्थित येत नाही, त्यामुळे मग फॅनचा आवाज बंद केला. हो ना, फॅनच बंद केला आम्ही आणि खूप गरम व्हायला लागले लगेचच. तर ठीक आहे, सगळं आवरले वगैरे. आणि जो आत्ता तुम्ही पाहिलं दुपारी जो मुलगा आलेला, तर तो अभि यांच्या बहिणीचा, अरे अरे यांच्या बहिणीचा मुलगा आहे तो. तर ठीक आहे, उद्या चाललंय भांडी आता जी राहिलेली आहेत ती घासणार आहे. जे दोन गाळे होते मांडणीतले ते घासून झालेले आहेत हे, आणि तिकडे ह्याच्यामध्येच ठेवली आहेत मग ती भांडी, कारण की आता अजून किचन वगैरे मला क्लीन करायचं आहे आणि ही स्वयंपाकाची जी थोडीशी भांडी राहिली ती घासायची आहेत. आणि इथे सुद्धा हे चहा पावडरचा वगैरे मग डब्बा वगैरे घासला मी ना, चहा पावडरचा आणि खोबरं जे किसून ठेवते त्याचा सुद्धा डब्बा घासला. तर हे सुद्धा अजून मग सगळं पिशवीत वगैरे भरून एका म्हटलं ठेवेल व्यवस्थित, म्हणजे मग उद्या जी राहिलेली भांडी आहेत ती घासेल, कारण की आता साडेदहा वाजून गेलेत आणि अजून हे आवरायचं, ह्याला अर्धा पाऊण तास तरी आरामात जाईल. तर त्यामुळे मग म्हटलं ए इकडे येऊ, कुठं जायचं नाही रे ते करायला. तर त्यामुळे मग म्हटलं की आता आधी ते करून घेईल, म्हणजे आत्ताची जी भांडी आहेत ती घासून घेते आणि किचन क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग झोपते, कारण की आता साडेदहा झाले आहेत, पाच मिनटं बाकी आहेत साडेदहाला. मग अकरा सव्वा अकरापर्यंत माझं ते होईल आवरून सगळं. आणि मग भांडी जी बाकी आहेत आता घासायची, डब्बे आहेत आणि छोटीशी थोडीशीच भांडी आहेत, तर ती उद्या सकाळी उठल्यावर आधी भांडी घासणार आणि मग रोजच्या कामाला सुरुवात करेल. तर ठीक आहे, असो, <laughs> कामं होतच राहतात आणि कामं कधी संपत नाही. आज खूप जास्त दमल्यासारखं झालं खरं तर, पण ठीक आहे. यांना जरा बरं वाटतं, पण कोणी आलं की नाही का असं भेटून वगैरे गेलं की मग यांना छान वाटतं. आणि यांना खूप जास्त बोर होते घरामध्ये बसून बसून, ते म्हणतात करमत नाही आहे घरामध्ये, पण काय करणार. त्यांना म्हणजे आरामच सांगितलं आहे दीड दोन महिने तरी. अद्वैतला आता बॉल खेळायचा आहे. अरे दे मला दे.
त्याला खूप मजा वाटते त्याच्यासोबत खेळले तर. तर ठीक आहे, खूप जास्त गरम झालं तर मी फॅन लावते आणि आधी पटपट ते सगळं आवरून घेते आणि मग झोपणार आहे. तर आजचा आपला ब्लॉग इथेच संपेल. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. जर जमलं तर सकाळी लवकर उठून भांडी घासणार आहे, ते शूट करेल जर पॉसिबल झालं तर. काय होतं, सकाळी लवकर करायचं म्हटलं की अद्वैत झोपलेला असताना मग पटपट करेल, कारण की खूपच जास्त गरम व्हायला लागले. कारण की हळूहळू करावे लागतात मग कामं जर तो झोपलेला असेल तर. पण कामं होतात तो झोपलेले असताना, तो जागा असताना काय होतं, मग अशी सगळी भांडी झाली असती पण मध्येच दोनदा तो रडायला लागला, मग त्यामुळे मग त्याला घ्यावं लागलं. मग स्वयंपाक एकीकडे चाललेला, भाजी टाकली आधी आणि मग थोडी भांडी घासली आणि मग हा रडायला लागला, मग ह्याला घेतलं, मग नंतर ना कुकर लावला, भाकरी केल्या आणि मग परत अद्वैतला घेऊन बसले बराच वेळ. आणि मग त्यानंतर ना राहिलेली भांडी वगैरे घासली आणि आता स्वयंपाकाची जी स्वयंपाकाची घासून झालेली, जेवणं जी झाली आहेत ती जेवणाची भांडी राहिली आहेत, तर आता ती घासून घेते, किचन आवरते. तर ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ मग इथेच संपेल. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.